हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्त असणार, मस्त असणार आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हटल्यावरती स्टेप बाय स्टेप scooty पण शिकत असणार. तर मैत्रिणींनो, नंतर पावसाळ्याचे दिवस चालू होतील सात जून नंतर. तर आत्ता वेळ असेल तर दिवसभरातून फक्त एक अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप scooty शिका मैत्रिणींनो. कारण आत्ता नंतर मग मुलांची शाळा वगैरे चालू होते, नंतर मग बरीच धावपळ सुरू होते एक जूननंतर. तर त्यासाठी गाडी येणं खूप आणि खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळेस आपण आपल्या घरच्यांवरती डिपेंड नाही राहू शकत, कारण घरातली बरीचशी कामं असतात. तर आता ह्या ज्या मॅडम आहेत त्या जयश्री मॅडम आहेत, तर त्यांची सध्या प्रॅक्टिस चालू आहे. तर त्यांना फक्त आज ट्रेनिंगचा त्यांचा पाचवाच दिवस आहे. तर खूप छान पद्धतीने त्यांनी पाय वगैरे बेसमेंटवरती घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. पण त्यांना बघून तुम्हाला असं विश्वास बसणार नाही, कारण थोडंसं एज थोडंसं आपलंस्त आहे त्यांचं, तरी पण त्यांनी कॉन्फिडन्स दाखवलेला आहे आणि छान प्रकारे आज त्या गाडी कंट्रोलसुद्धा करत आहेत, पाहू शकता तुम्ही. चालूमध्ये टर्न वगैरे घेतात. तर कोणतीही गोष्ट शिकायचीच म्हटलं तर एज हे अजिबात मॅटर करत नाही. मी करणार, मी करून दाखवणार अशी तुमच्यामध्ये जिद्द असली की कोणतीही गोष्ट तुम्ही सक्सेस करून दाखवत असता मैत्रिणींनो. फक्त आणि फक्त ट्रेनिंगचा आजचा त्यांचा पाचवाच दिवस आहे. त्यांना गाडी शिकण्याची खूप इच्छा होती, तर त्यांनी माझ्याकडे क्लास जॉईन केला. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे जयश्री मॅडम यांच्यामध्ये. तर छान प्रकारे आता त्या गाडी कंट्रोल वगैरे करू शकतात, एनी टाईम थांबू शकतात. महत्त्वाचं तेच आहे की कंट्रोल येणं खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या पण सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता आली पाहिजे, लगेच जागेवरती थांबता आलं पाहिजे. कारण माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींचं काय चूक होते की त्या नवीनच शिकत असताना त्यांच्याकडून ॲक्सलेटर म्हणजेच रेस ही खूप जास्तीची वाढली जाते. मग रेस वाढली की गाडी त्यांना कंट्रोल होत नाही. महत्त्वाचं म्हणजे बॅलन्सिंग जमत नाही. तर ते स्टेप बाय स्टेप शिकायला लागतं मैत्रिणींनो. सुरुवातीला बॅलन्स करायला शिकायची, नंतर रेस कंट्रोल करायला शिकायचं. असं स्टेप बाय स्टेप शिकलात की तुम्हाला नक्कीच चार ते पाच दिवसांमध्ये गाडी येणार म्हणजे येणार. तर मैत्रिणींनो, आता समोरून जयश्री मॅडम येत आहेत, तर त्यांचा अभिप्राय आता आपण जाणून घेऊया की त्यांना पाचव्या दिवशी गाडी चालवत असताना कसं वाटतंय. तर या मॅडम पुढे या, कंटिन्यू. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. आता थांबा इथेच.
थांबा इथे मॅडम. तर आत्ता आपण जयश्री मॅडम यांचा अभिप्राय जाणून घेऊया. तर मॅडम, गाडी शिकत असताना कसं वाटतंय आता? तुमचा आज ट्रेनिंगचा फक्त आणि फक्त पाचवा दिवस आहे, तर तुम्हाला काय वाटतंय?
पहिल्या दिवसापासूनच खूप छान वाटत आहे आणि आज पाचवा दिवस आहे, तर माझा कॉन्फिडन्स पहिल्यापेक्षा खूप वाढला आहे आणि मी आज खूप छान केलं आहे.
तर मैत्रिणींनो, असं काही वाटून नका घेऊ, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात फक्त करायची आहे. कोणत्याही गोष्टीला एज हे मॅटर करत नाही, कारण आजकाल छोटे छोटे मुलंसुद्धा गाडी चालवताना तुम्ही पाहत असतात. पण आजकाल गाडी येणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तर जयश्री मॅडम ह्यासुद्धा जॉब करतात. तर मॅडम, किती किलोमीटरवरती तुम्ही चालत जाता?
मी आता तीन किलोमीटरपर्यंत चालत जाते.
तीन किलोमीटरपर्यंत. आणि रोज जाणं येणं त्यांचं होत असायचं.
हो, जाणं येणं होतं.
मग त्यांनी क्लास जॉईन केला, तर आज फक्त आणि फक्त त्यांचा ट्रेनिंगचा पाचवाच दिवस आहे, तर त्यांना खूप छान प्रकारे असा कॉन्फिडन्स आलेला आहे. तर मॅडम, आज कसं वाटलं तुम्हाला?
आज खूप छान वाटलं मला.
<laughs> तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे गाडी शिका. Keep it up, all the best. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि जे कोणी पहिल्यांदा चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवरती मी वेगवेगळ्या scooty ट्रेनिंगच्या टिप्स तुम्हाला देत असते, ज्याचा तुम्हाला फ्युचरमध्ये खूप सारा उपयोग होत असतो. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.